नमस्कार लातूर आणि उदगीरकर, ही रेसिपी स्पेशली तुमच्यासाठी. मागच्या भजीच्या रेसिपीला खूप छान प्रतिसाद भेटला, पण काही जणांचे कमेंट होते इन्ग्रेडियंट मिसिंग आहेत आणि ऑथेंटिक पद्धत नाही आहे, म्हणून ही परफेक्ट आणि ऑथेंटिक रेसिपी तुमच्यासाठी,
ती पण प्रॉपर मराठीमध्ये.
हिरवे हरभरे, अवरी, तुरीच्या बिया, शेंगदाणे स्वच्छ धुवून पाच मिनिट उकळून घ्यायचे. मग कढाईमध्ये तेल, जिरे, अद्रक, लसूण, कढीपत्ता परतून घेऊन गाजर, मेथी, कांद्याची पात घालून परत परतून घ्यायचं. मग त्यात शिजवलेल्या बिया, वटाणे घालून, चिंचेचं पाणी घालून, तिखट, मीठ आणि हळद घालून मिक्स करायचं. बेसन आणि पाण्याचं घोळ बनवून त्यात ॲड करायचं हळूहळू आणि उरलेला भाजीपाला आणि सुकं बेसन घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
जर तुमच्याकडे हिरवी चिंच असेल ना, आवर्जून ती यूज करा. माझ्याकडे नव्हती, मला नव्हती भेटली, म्हणून मी लाल चिंच यूज केले. याला जर तुम्ही व्यवस्थित पंधरा मिनिट लो फ्लेमवरती शिजवलात ना, ही दोन तीन दिवस व्यवस्थित टिकेल, याला काहीच होणार नाही. तुम्ही जरूर ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायचं की कसं बनली. चला तर आपण तडका बनवूयात. त्यासाठी तेल, त्याच्यामध्ये जिरा, अद्रक, लसूण आणि कढीपत्ता कट करून घालूयात आणि थोडासा हिरवा धनिया पण घालूयात. जेव्हा आपला कलर चेंज होईल ना, तेव्हा मग आपण गॅस बंद करून त्याला थंड करून घ्यायचं. हा तडका भज्जीसोबत खूप छान लागतो आणि सगळ्यांच्या घरी बनतोच भज्जीसोबत.
चला तर मग आपण गूळ घालून तांदळाची खीर कशी बनवायची ती बघूयात. अडीच कप पाण्यात मीठ घालून उकळी आल्यानंतर एक कप तांदूळ स्वच्छ धुवून ॲड करून त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं. मग एक कप गूळ आणि पाणी घालून त्याची उकळी काढून शिजवलेल्या भातात ॲड करायचं आणि त्याला व्यवस्थित घोटत घोटत मॅश करत व्यवस्थित शिजवत जायचं. त्यानंतर थोडासा सोफ बारीक कुटून त्यात ॲड करायचं, थोडंसं इलायची पावडर,
किसलेला कच्चा खोबर आणि तुपात तळलेले काजू बदाम त्यात ॲड करायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दूध तुपासोबत सगळ्यांना सर्व करायची. आपली गुळाची तांदळाची खीर बनवून रेडी आहे. आता आपण वेळामोशाची छान आंबील बनवूयात. दोन चमचे ज्वारीच्या पिठामध्ये एक ग्लास पाणी घालून व्यवस्थित मीठ घालून मिक्स करून त्याला लो फ्लेमवरती पाच मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचं विदाऊट गुठली. मग त्याला थंड करून मग मोठ्या पातेल्यात ॲड करायचं आणि ताक हळूहळू घालत मिक्स करत जायचं आणि त्यात आपल्या टेस्टच्या अनुसार थोडंसं मीठ, थोडंसं अद्रक, थोडासा जिरा पावडर, थोडासा धनिया घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला आवडत असेल तर लसणाची पात पण घालू शकता आणि वरनं थोडासा जिरा पावडर आणि धनिया घालून सर्व करायचं. मग काय, भजीवरती तडका, खिरीवरती तूप दूध घालून एन्जॉय.
आहे ना ही परफेक्ट रेसिपी? आता ही लातूरची खास पारंपरिक वेळामोशा स्पेशल रेसिपीची चव आता पूर्ण भारतभर पोहोचली पाहिजे. ते फक्त तुमच्या लाईक, शेअर आणि फॉलोनीच पॉसिबल आहे. वाट कशाची बघता? Please like, share and subscribe. Thank you.